नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Examguru या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आत्ता पोलीस भरती 2024 संदर्भातली जाहिरात आलेली आहे आणि त्या जाहिरातीमध्ये जवळपास एकूण 17,531 जागांवरती भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्याची फॉर्म भरण्याची डेट काय आहे तर 5 मार्चपासून फॉर्म भरायला सुरुवात ही झालेली आहे, म्हणजे आजपासूनच ही फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरणार आहात त्यावेळेस तुम्हाला कोणत्या विभागात किंवा कोणत्या घटकात कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत याची डिटेल माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतरच तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत, कोणत्या घटकामध्ये एकूण किती जागा आहेत याची डिटेल माहिती बघणार आहोत. त्या अगोदर जे विद्यार्थी नवीन असतील सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, त्यासोबत तुम्ही ही माहिती इतर विद्यार्थ्यांसोबत जास्त शेअर करायचे व व्हिडिओला लाईक करायचे. तर आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला जर बघितलं तर पोलीस शिपाई संवर्गामध्ये एकूण किती जागा आहेत तर बघा, पोलीस शिपाई संवर्गामध्ये एकूण 9595 जागा आहेत. तर याच्यामध्ये बघा, बृहन्मुंबई 2572, ठाणे शहर 666, नवी मुंबई 185, मीरा भाईंदर 231, पिंपरी चिंचवड 262, सोलापूर शहर 32, नाशिक शहर 118, छत्रपती संभाजीनगर 212, अमरावती शहर 74, नागपूर शहर 347, लोहमार्ग मुंबई 51, ठाणे ग्रामीण 81, रायगड 391, पालघर 59, सिंधुदुर्ग 118, रत्नागिरी 149, कोल्हापूर 154, पुणे ग्रामीण 448, सातारा 196. अशा पद्धतीने डिटेल तुम्हाला तुमच्या जिल्ह्यावाईज इथे माहिती बघायला मिळणार आहे. नंतर बघू शकता धुळे 57, नंदुरबार 151, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण 126, जालना 102, बीड 165, धाराशिव 99, अमरावती ग्रामीण 198, अकोला 195, वाशिम 68, बुलढाणा 125, यवतमाळ 45, नांदेड 134, लातूर 44, त्यानंतर परभणी 111, नागपूर ग्रामीण 124, भंडारा 60, चंद्रपूर 137, वर्धा 20, गडचिरोली 742, गोंदिया 110, लोहमार्ग पुणे 50 आणि लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर 80 अशा एकूण पोलीस शिपाई संवर्गामधील 9595 जागावरती ही भरती प्रक्रिया असणार आहे. हा झाला एक घटक. दुसऱ्या घटकामध्ये तुम्ही बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर दुसरा जो घटक आहे तो घटक आहे आपला बघा सशस्त्र पोलीस शिपाई. तर याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये बघता 4349 एवढ्या वॅकन्सीज अवेलेबल आहेत. हा आपला 2 नंबरचा घटक आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपण प्रत्येक घटकामध्ये एकाच ठिकाणी फॉर्म भरू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ जर तुम्हाला आता सशस्त्र पोलीस शिपाई पदासाठी तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला याच्यामध्ये 4349मध्ये जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला एकाच जिल्ह्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तर याच्यामध्ये बघा पुणे 315, पुणे गट 2 362, जालना 248, नागपूर 242, दौंड 230, धुळे 173, दौंड 224. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथे वेगवेगळ्या जे काय तुमचे सशस्त्र पोलीस शिपाई पदासाठी व्हॅकन्सीज दिलेल्या आहेत. तर अशा पूर्ण वॅकन्सी तुम्हाला बघून घ्यायच्या आहेत व तुम्हाला त्या पद्धतीनेच फॉर्म भरायचा आहे. तिसरं जे विद्यार्थी मित्रांनो आहे ते आहे आपलं पोलीस शिपाई चालक. पोलीस शिपाई चालक याच्यामध्ये बृहन्मुंबई 917, ठाणे शहर 20, पुणे शहर 202, सोलापूर शहर 16, लोहमार्ग 4, ठाणे ग्रामीण 38, त्यानंतर पुणे ग्रामीण 48, सातारा 39, सांगली 13, सोलापूर ग्रामीण 9, अहमदनगर 39, छत्रपती संभाजीनगर 21, जालना 23, बीड 5, धाराशिव 44 अशा एकूण 1686 जागा आहेत तुमच्या चालक शिपाई पदासाठी. हा आहे आपला 3 नंबरचा घटक. नंतर जो घटक आहे 4 नंबरचा तो आहे कारागृह विभागातील कारागृह शिपाई. याच्यामध्ये मुंबईमध्ये 717, पुण्यामध्ये 513, नागपूर 255, औरंगाबादमध्ये किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये 315, एकूण 1800 जागा तिथे असणार आहेत कारागृह शिपाई संवर्गात. हा झाला 4 नंबरचा घटक. 5 नंबर जो घटक आहे तो घटक आहे आपला बॅट्समॅन पोलीस शिपाई संवर्गातील बृहन्मुंबई 24, बुलढाणा 9, चंद्रपूर 8 अशा एकूण 41 जागावरती ही भरती प्रक्रिया होणार आहे. तर फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला कोणत्या घटकामध्ये फॉर्म भरायचा आहे, तुम्ही पाचही घटकामध्ये फॉर्म भरू शकता, पण 5 घटकामध्ये फॉर्म भरत असताना एका घटकामध्ये एकाच ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहात. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यानुसार तुम्ही वॅकन्सी बघून घ्यायची आहे व फॉर्म भरायचा आहे. आता फॉर्म भरण्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे या संदर्भात आपण पुढील व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या Examguru चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचे व बेल आयकॉन दाबायचं आहे, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेचच मिळून जाईल. व आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवर प्रत्येक गोष्टीचे अपडेट व प्रत्येक PDF file तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.